मोदी सरकारचे केंद्रीय मंत्री श्री भगवंत खुबा साहेब हे आज या ठिकाणी दौऱ्यावरती आलेले आहेत. सकाळपासून त्यांचा विविध स्तरातील लोकांमध्ये उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये प्रवास झालेला आहे. सकाळी पहिलं सिद्धिविनायकाचं दर्शन, त्यानंतर आरेतील आडी आदिवासी पाड्यांवरती आदिवासी समाजाबरोबर वार्तालाप, घर घर चलो अभियान, त्यानंतर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक, जिल्ह्याच्या कोर कमिटीची बैठक, कोहार्ट मिलन या कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांचा या ठिकाणी आज दौरा झालेला आहे. मी त्यांचे अत्यंत मनापासून मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की येथे उपस्थित मीडियाला त्यांनी संबोधित करावे.
आजच्या हे प्रेस वार्तालापमध्ये उपस्थित असलेले ह्या जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संतोष मेढकरजी, ह्या क्षेत्राचा लोकप्रिय आमदार अमित साटमजी, मंच पर उपस्थित मुरजी पटेलजी, विठ्ठल बंडेवजी, अभिजित सावंतजी, अजून माध्यमचे मित्रो, भारतीय जनता पार्टी दहा वर्षापासून गरीब, शेतकरी, महिला आणि युवाकरता काम करल्याबद्दल जवळपास एक्क्याऐंशी कोटी लाभार्थी आज देशमध्ये आहेत आणि त्याच्यापैकी पंचवीस करोड गरीब जनता गरिबी रेखाची वर आलेला श्रेय मोदी सरकारला जातो. आणि मोदी सरकार दहा वर्षाच्या उपलब्धीवर येणारा इलेक्शन जिंकायची आपली तयारी आहे. त्याकरता आज मी सिद्धिविनायक मंदिरचं दर्शन घेतले. आर्य आदिवासी कॉलनीमध्ये लाभार्थी जनस्पंदन कार्यक्रम केलो.
घर घर संपर्क केलो, एन जी ओ सोबत मीटिंग केलो, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी सोबत बैठक झाली, कोर कमिटीची बैठक झाली आणि भारतीय जनता पार्टी येणाऱ्या लोकसभा चुनावमध्ये तयारी पूर्णप्रमाणे बूथ समिती असो, भिंतीवर भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाचे चित्र काढायचं असो, घरभर घर घर संपर्क असो, लाभार्थी संपर्क असो, सर्व दृष्टीनं भारतीय जनता पार्टी सन्नद्ध तयारी करून घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये डबल इंजिन सरकार आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि एन सी पी आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी नरेंद्रभाई मोदीजीचं नेतृत्वामध्ये दोन्ही सरकारची लाभ महाराष्ट्राला इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समध्ये राष्ट्रीय महामार्ग असो, विशेष करून मुंबईमध्ये बरेच रस्त्याचं काम, उड्डाणपुलाचं काम, लोकल ट्रेनची काम, मेट्रोची काम, जे मुंबईकरांची समस्या होती त्याला समाधान करायचे काम डबल इंजिन सरकार केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सरकार यायच्या आधी उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि एन सी पीचे सरकार महाराष्ट्राची वाट लावून दिले होते. त्यांनी विकासाचं नाव नव्हतं, अजून नागरिकांच्या सुरक्षेता सोबत खिलवाड केले आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था संपूर्ण खचकून गेला होता. तर आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसजी ह्या महाराष्ट्राची विकासचा वेग खूप वाढलेली आहेत. अजून ह्या उत्तर पश्चिमी लोकसभाची तयारी ह्या क्षेत्रामध्ये पण भारतीय जनता पार्टीच्या सरकारची उपलब्धी भरपूर झालेली आहेत. अजून आम्हाला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा कार्यकर्ता बिलकुल चुनावची तयारीच्या मूडमध्ये आहेत आणि एकजूट होऊन भारतीय जनता पार्टीचा निकाल आणि एन डी एचा निकाल शंभर टक्के हे सीट आपण जिंकेल ह्या तयारीत आपण आलेलो आहोत. मी सर्व पत्रकार बंधूंनो तुम्हाला अजून एक धन्यवाद देऊन सनी माझं दोन गोष्ट संपवतो.
दिवसभरात तुम्ही मुंबईमध्ये दादरपासून गोरेगावपर्यंत काय वाटतं, काय आहे मुंबईकरांचा मूड? मुंबईकरांचा जो
मुंबईकरांचं मूड, देशाच्या जनताचं जे मूड आहे, एन डी ए चारसो पार, भारतीय जनता पार्टी तीनशे सत्तर पार, तेच मूड इथं मुंबईमध्ये आणि विशेष करून उत्तर पश्चिमी क्षेत्रामध्ये आज मला सकाळपासून आत्तापर्यंत बघायला मिळाली.